वाटारात जो ओंकार होईल हत्ती त्या जवळ धा एक दिस झाले आणि अजूनपर्यंत सरकार जाळ घेणार ते किती म्हणले तुझे दिसता की आज गोय राज्यात वन खाते कितल्या प्रमाणात सक्षम असा आणि फॉरेस्ट रिलेटेड इश्यूज जे ते कितल्या प्रमाणात हाताळपाक आज फॉरेस्ट डिपार्टमेंटाची तयारी असा कायदे हाच्या ह्या हे उदाहरण म्हणतात तसे आयज हत्तीच्या रुपान म्हणजे जो ओंकार हत्ती जो आयज गेले धा दीस खास करून ह्या वाठारांत तोरसे ग्रामपंचायतीच्या हद्दीन मागीर पयलीं तो फकीर पाट्यार म्हटा ते थंयच्यान उगवे आयलो उगवे पंचायतीन आतां ह्या परिसरांत आयला जैतीर देवस्थान त्याच्या फाटल्यान आतां असा म्हणतात पण आयज गेले धा दीस जाले की जवळ जवळ म्हणजे कितसो स्टाफ फॉरेस्ट डिपार्टमेंटाचो ह्या भागात डेप्लॉय केलेला असा हो स्टाफ हतबल झालेलो असा आणि रिसंटली एक दोन दिस पहिली आम्ही फॉरेस्ट मिनिस्टराचे स्टेटमेंट ऐकला श्री विश्वजित राणेजी यांचे की दसरोत्सव झाल्याच्या नंतर एक स सी कर्नाटकच्या हंगा घेऊन येऊन तेीकडे हाडून खाचे म्हणतात तशी त्या वरून दवरतले सोडप कितें करप ते लेटर ऑन डिसिजन घेतले पण जाय ती टिका ह्या माध्यमातल्या लोक करतात काल फॉरेस्ट मिनिस्टराचो एक स्टेटमेंट ऐकला की जी लोकांक हांगासर जी, जी नुकसानी जी झाल्या सध्या ज्या परिस्थितीन ती नुकसान भरपाई कोण दितलो तर त्यांच्यानी बोट दाखयले इट इज रिस्पॉन्सिबिलिटी ऑफ एग्रीकल्चर डिपार्टमेंट सो आयज कसे असं आयज हे सगळे रिस्पॉन्सिबिलिटी एकमेकांचे घालून जावचे ना आयज लोकांक न्याय मिळप आयज म्हणतात तसे ह्याच्या खातीर आयज लोकांची अक्षरशः झॅम उडलेली असा म्हणतात तशी आणि बेगीतल्या बेगीन हो निर्णय घेऊक जाऊ आयज तू दसरोत्सव झाल्याच्या नंतर फुडली कारवाई करतले पण त्याच्या पहिली जर जर जीवित हानी झाली जर हा जबाबदार कोण ह्याचे निर्णय हेका फुडली म्हणजे कोण इज टेकिंग द रिस्पॉन्सिबिलिटी फॉरेस्ट मिनिस्टर रिस्पॉन्सिबिलिटी घेता फाल्यां जर कोणाची म्हणजे न जाणो कोणाचो म्हणतात तसो टायम बॅट चल्लो आणि जर किती जर झाले जिवीत हानी जर झाली जाल्यार हेची रिस्पॉन्सिबिलिटी कोण घेतलो आज तुम्ही सांगले की जे किती नुकसान जालां एग्रीकल्चर रिलेटेड ते एग्रीकल्चर डिपार्टमेंट देतले एग्रीकल्चर मिनिस्टराचो स्टेटमेंट अजून काय ये करता म्हणून आणि कि रिस्पॉन्सिबिलिटी म्हणजे किती कितल्या प्रमाणात देतले आयज म्हणतात तसे रिसंटली आम्ही एक म्हणजे सरकास्टिक स्टेटमेंट ऐकलो की तुमचे एफ आय आर वगैरे रजिस्टर्ड करतले म्हणून लोकांचे बी कशे असा इट इज पण हे प्रत्येक डिपार्टमेंटची रिस्पॉन्सिबिलिटी असता आयज ही वन खात्याची रिस्पॉन्सिबिलिटी असलेली की इमिजिएटली ह्याच्या बाबतीत म्हणतात इश्यू रिझॉल्व हे म्हणतात तसे डिपार्टमेंट अपयशी ठरलेले आणि याची जबाबदारी फुल्ली जबाबदारी आयज येदो व्हडलो इशू आयज पेडणे तालुक्यात गेले दहा दीस चालता पण एक कर्टसी विजीट हांकां कसे असा की देव हांकां देवळांनी हांकां टायम टाइम असता दिसता सांगपाक पळय देव देवतांचे दर्शन घेवपाचे पण कितें तरी हानी जाता म्हणून देवाक येवन नमस्कार करपाक तुमकां पेडण्यान टाइम असता पण आज लोकांचे हे जे संकट जे उद्भवलेले असा त्या रिलेटेड गेले धा दीस झाले तुमचो हा स्टाफ गव्हर्नमेंट स्टाफ तळमळ नो डाऊ त्यांची ड्युटी ती पण बीईंग अ मिनिस्टर त्यांच्यानी हा येवप ही त्यांची तितलीच जबाबदारी असलेली आणि लोकांच्या मनान जर एक जर मनशा बद्दल जर आदर जर निर्माण करतलो त्या खात्याचं प्रमुख वगैरे म्हणून जाल्यार ही एक संधी आसता आयज हांगासर येवन विचारपूस करत असलेली इट इज मिजरेबली फेलियर अमित भाषून हेच्यानी फॉरेस्ट डिपार्टमेंट जे गावठी उपचार उपयोग करतात जे गंडे लोक मारतात आणि त्यांच्याकडे काहीच ना उप, त्या सांगले न की आयज हे ज्वलंत गोय राज्यात उदाहरण की सादोसो इश्यू नो डाऊट आम्ही सादोय म्हणू शकता बिगय इशू वड इशू म्हणू शकता पण आयज एक हत्तीची व्यवस्थितपणा त्याची तो इश्यू रिलेटेड इशू जो आज जो हत्ती महाराष्ट्रातल्या गोय राज्यात आला त्याच्या संदर्भात डिसिजन घेवपाक आज आमच्या सरकाराकडे कर्नाटकात हो आमच्या पडच्या मंत्र्यान हो आमच्या मंत्र्याक इतका टाईम असा त्या कर्नाटकात वचून हो त्यांच्या मंत्र्याकडे विचारपूस लोकांक नुकसान झाला आमचे जे नोकर वर्ग हे जे जर त्रास जे काढतात त्यांची विचारपूस कर मंत्र्याकडे वेळ ना कितला टाइम लागतो सांग किंवा दोना पवलाच्या पेडणे येऊप त्यांना टाइम कितलो लागता मला अमित बाब ह समजा तरी खजान मिळले भांग आणि फायदेशीर तर हे जे सरकारान जे बसलेले असतात ते हंगासर येऊचे ना असे दिसतले सांग खजान म्हणजे भांगर असो इट्स अ जोकिंग अपार्ट हो सिरियस इश्यू असा एकच पण खरे म्हटल्यार आरोग्य मंत्री जो वनमंत्री असा त्यांनी हांगासर येव ही त्यांची जबाबदारी येवपाक जाय आसलेले आणि आता तरी तरी लोक विविध जे सामाजीक कार्यकर्ते विविध पॉलिटिकल पार्टीचे लोक प्रसार माध्यमांतल्यान जे स्टेटमेंट दिता तातूंतचो कॉग्निझन्स घेवन वनमंत्री हंगर भेट दितलो आणि लोकांक एड्रेस करतलो लोकांक त्यांनी विचारपचे हंगल्या योन बाबा किती प्रॉब्लेम झाला जी नुकसानी जी झाल्या वन सप ऑन अ टाइम म्हणतात तसे वेगवेगळे एग्रीकल्चर डिपार्टमेंटानं रिफॉर्म्स हाडलेले असा ते रिफॉर्म्स हाडून आता लोकांक जी, जी नुकसान जी झाल्या त्या नुकसानाच्या बाबतीत बाबा आपण जबाबदारी घेता म्हणून हीच जर नुकसान जर सत्तरीच्या लोकांक झाली वाळपयच्या लोकांक लोकां जाल्यार ही रिस्पॉन्सिबिलिटी अशीच हो वाऱ्यावर घालून मंत्री आपल्या घराकडे किंवा दालनान बसून सांगता असलो बिईंग अ मिनिस्टर सांगता असलो हो स्टेटमेंट आपण दसऱ्या उपरांत त्या लोकांक घेऊन येता म्हणून हे चुकीचे स्टेटमेंट असा पय लोकांच्या भावनेशी पण लोक कसयता पेडण्याचे लोक आणि तातूंतल्यान आपलो काही लोक निर्वाह करतात लोक डिपेंडंट असतात या विषयाचे तू नुकसान भरपाई देतल कितलीशीच नुकसान भरपाई अजून सरकार दरबारी पेंडींग आसा एग्रीकल्चर रिलेटेड लोकांची आमच्या पेडणे तालुक्यातली आणि खंची नुकसान भरपाई तुम्ही दितले आज धा दीस झाले तुम्ही हंगासर लोकांक येऊन मेळ शकना म्हणजे तुम्ही तरी हे महाराष्ट्र न्हय बाबा बांद्याच्या कोण कोणतरी मंत्री येऊन <laughs> मेळटलो दोन वर्सांनी येऊन हांगा तुम्ही रेग्युलर येतात मरे आता प्लेना आता ह्यांना देल्ली जाल्यार हे मोपा एक दोन वरां एक्स्ट्रा पहिली काढून या तुम्ही हंगा लोकांना मेळा लोकांची विचारपूस करा तुम्ही आज सरकारचे काम कितें तू जर जनसामान्यानं ग्रासरूट लेवलचेर वचा जर एड्रेस करू शकना तू लोकप्रतिनिधी म्हणून फेल असा तू मंत्री मुख्यमंत्री झालो आणि खोदेले सचिवालय सरकार आणि गोय चलाव शकना तुका ग्रासरूट लेवल फक्त मतां मागपास मा, मा, लोकांच्या नो डाऊट ही पेडणे मिनिस्टर इज नॉट रिप्रेझेंटेटिंग पेडणे कॉन्स्टिट्यूट डजंट मीन की तू आपली रिस्पॉन्सिबिलिटी हे जे, करू शक उडव शकाना तू मंत्री असा गोयचं फॉरेस्ट मिनिस्ट्री ही फक्त सत्तरी वाळपयच्या लोकांना लागना ही संपूर्ण गोय राज्यात लागता आणि ज्वलंत विषय जसे हांवें सांगले पण कोणाचा टायम बॅड सांगू जा जीवित हनी झाली जर फुडें फुडे इज टेकिंग द रिस्पॉन्सिबिलिटी एग्रीकल्चर रिलेटेड तुम्ही सांगता रिस्पॉन्सिबिलिटी डिपार्टमेंट घेतले आणि दितले तुमच्या सरकारान अजून एग्रीकल्चराचे लोकांची मोबदलोच लोकांक काही लोकांक दिलेलो ना काही नडशा लोकांक आणि हंगासर आता जे फॉरेस्ट स्टाफ जो डिप्लॉयड आता आमचा स्टाफ हल्ला तांकां कमी पडला वाळपयचो स्टाफ येला आणि खंयच्यान स्टाफ येला आणि ते हंगासर डिप्लॉयड असा सामान्य लोकांची आज झेम उरलेली भय लोकांना लोक भयभीत वातावरण आता लोक टायम ना हो आता लोक वस्तीत वच वाट पळतात का जी भुरगीं वगैरे आसात कोण जाणटे वगैरे आसात बुगी असतात एक भय जल् सगळ्या जणांचे हा फक्त इतकंच संदेश देऊ इच्छिता तुमच्या माध्यमातल्या तुम्ही आता प्रश्न केला आम्ही जस्ट आयल्ले सिट्युएशन असं ते पळव आन मंत्र्यान इमिजिएटली म्हणतात विदिन नेक्स्ट ट्वेंटी फोर अवर्स वन मंत्र्यान स्थानिक आमदाराकडे सल्ला मसरत करून हंगासर ज्या परिसरांत हे हत्तीचे सध्या वास्तव आसा थंसरल्या लोकांकडे येऊन त्यांच्याबरोबर चर्चा करत ही काळाची गरज असा कर्नाटकात वचून स्टेटमेंट काढ नाका हांगा उगवे गावांत यो थंसल्या लोकांक स्थानिक पंचायती लोकप्रतिनिधी जेडपी जे कोण असा त्यांना विश्वासन घेऊन गावातल्या लोकांना विश्वासन घेऊन त्यांच्या वांगडा चर्चा मसलत कर आणि जे अफेक्टेड जे विलेजीस आहात त्या लोकांक आफय आणि त्याच्याबरोबर एक कॉमन मिटींग घो आणि फुडे तुझी मोहीम आह ती सांग तू कर्नाटकात बसून किंवा आणि खैतरी बसून हे स्टेटमेंट काढू नका इट इज अ रॉंग पार्ट ऑन द पार्ट ऑफ एडमिनिस्ट्रेशन आणि हातुतल्या आयज ही गोय सरकारच्या वन खात्याची फकडा चाललेली असतात